नमस्कार मंडळी, ढाबा स्टाईल दाल तडका बनवते आज मी एकदम सोप्या पद्धतीनं. तर चला मग रेसिपीला स्टार्ट करूया. ही डाळ मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. एक छोटी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्ही तूर डाळ मूग डाळ दोन्ही मिक्स घेतलं तरी चालेल. आता डाळ चांगली दोन ते तीन वेळा धुवून घ्या आणि एक ग्लास पाणी, चवीनुसार मीठ, थोडीशी हळदी पावडर टाकून मध्यम आचेवरती साधारणतः तीन ते चार शिट्ट्या याच्या करून घ्यायच्या आहेत. डाळ बघा तीन ते चार शिट्ट्यांमध्ये परफेक्ट शिजलेली आहे. आता रवीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने रा-, डाळ चांगली मिक्स करून घ्या. आता मसाला भाजून घेऊया डाळ तडक्यासाठी. कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटर घातलं तरी चालेल. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी जिरं चांगलं तडतडलं, चांगलं फुललं की पाच सहा कढीपत्त्याची पाने आणि थोडंसं हिंग टाकलेलं आहे मी चिमूटभर, दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि अर्धा चमचा अद्रक लसूण ठेचून टाकलेला आहे. सहा सात लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक मी ठेचून टाकलेलं आहे. तुम्ही याऐवजी अद्रक लसूणची पेस्ट टाकली तरी चालेल. अर्धासा मिनिटभर चांगलं परतून घ्या, माझ्या अद्रक लसूणचा कच्चा स्वाद लागत नाहीये. एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे मी. कांदा चांगला नॉर्मल सोनेरी रंग येईपर्यंत दोन ते तीन मिनिटं चांगला फ्राय करून घ्या. आता एक छोटा टोमॅटो टाकलेला आहे मी. टोमॅटो टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. थोडीशी हळद आणि किंचितसं अगदी पाव चमचा मीठ टाकलेलं आहे मी यामध्ये. मी डाळ शिजवताना पण मीठ टाकलेलं होतं, त्याच्या अंदाजे मीठ टाकायचे आपल्याला. मीठ टाकले त्यामुळं कांदा टोमॅटो पटकन मऊ होतो. एक दोन मिनटं झाकण ठेवून टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. नंतर बाकीचे मसाले टाकायचे आहेत. मी चवीनुसार तिखट, अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा गरम मसाला टाकलेला आहे यामध्ये. जास्त मसाले वापरलेले नाही आहेत. मसाले चांगले दोन ते तीन मिनटं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत बघा याप्रमाणे. आता एक साईडला मी तूर डाळ जी शिजवून घेतलेली होती ती गरम करत ठेवलेली आहे आणि गरम गरम तूर डाळ शिजलेली यामध्ये टाकायची आहे, म्हणजे फोडणी चांगली बसते. आता चार ते पाच मिनटं मध्यम आचेवरती डाळ आपल्याला उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. बघा डाळीला चांगली अशी उकळी आली की बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता ही दाल फ्राय आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे, परंतु आपण जेव्हा रेस्टॉरंटमध्ये किंवा ढाब्यावरती दाल तडका ऑर्डर करतो त्यावेळेस त्याच्यावरती तडका दिलेला असतो. तर डाळ खायला घ्यायच्या अगोदर दोन ते तीन मिनटंच तडका द्यायचा आहे. तडक्याची तयारी करून घेऊया आपण. तडका देण्यासाठी मी दोन चमचे तुपाचा वापर केलेला आहे. तुपाऐवजी तुम्ही बटर टाकलं तरी चालेल, बटर नसेल तर तेल टाकलं तरी चालेल. तूप चांगलं गरम झालं की थोडंसं हिंग, पाव चमचा जिरे टाकलेलं आहे. जिरं चांगलं फुललं की पाच सहा लसूण पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत. लसूण नॉर्मल लालसर झाली की मग कलरसाठी कश्मीरी लाल तिखट टाकलेले आहे मी, दोन मिरच्या आता हे चांगलं कडकडीत चांगलं गरम झालं की हा तडका आपल्याला डाळीवरती द्यायचा आहे बघा याप्रमाणे, आणि झाकण ठेवायचं आहे दोन मिनटं. बघा कलरही खूप सुंदर आलेला आहे. आणि तडक्यासाठी तुपाचा किंवा बटरचा वापर केला की अगदी ढाब्यावर मिळते ना तशीच टेस्ट लागते डाळ तडक्याची. तर कमीत कमी वेळेत ही रेसिपी तयार होते. तुम्ही नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.